आज आदरणीय नानांच्या जयंतीच्या निमित्तानं आज कार्यक्रमाचा आणि संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय जयवंतराव बोधले महाराजांच्या हस्ते झालेलं आहे. आणि म्हणून आज जे इथं सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, तर या पदाधिकारी कार्यकर्त्यांना अण्णा, भाऊ, दादा आणि नाना यांच्या विचाराचा कार्यकर्ता आज इथं उपस्थित आहे. आणि म्हणून आज संपर्क कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगानं आपण सर्वजण इथं एकत्रित आलेलो आहे. आता बरंच काही पुला खालून पाणी वाहून गेलेलं आहे. आज एवढंच मी सांगेल युवराजदादा म्हणल्या पद्धतीनं की आपण सर्वांनी मिळून आता इथून पुढे मोठ बांधली पाहिजे. कारण आज संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतंय म्हटल्यानंतर भगीरथला आता जास्त काम जास्त करावं लागणार आहे. कारण आता कोणी बोलू द्या ना बोलू द्या, भगीरथ उपस्थित राहायला तेवढं विसरू नका आणि रात्रंदिवस कष्ट तुम्हाला करावं लागणार आहे. कारण नानानं जी विचाराची माणसं बांधलेली आहेत आणि लोकांच्या आता अपेक्षा एवढ्या वाढलेत, लोक काय तुम्हाला सारखंच खिशात हात घाला म्हणणार नाहीत, पण लोकांकडे आता जाता येता बघून जरी हसलं तरी लोकांचं समाधान होणार आहे. कारण नानांनी जे विचार तुमच्या समोर ठेवलेले आहेत आणि तो नानाच्या विचाराला इथला सर्व कार्यकर्ता बांधलेला आहे. फक्त कार्यकर्त्यांची अपेक्षा एवढ्याच राहणार आहेत की आपल्याला जाता येता काच खाली असावी, म्हणजे माझ्याही काचा वरच असते ते बरं का, नाही तर परत तुम्ही म्हणणार ही सांगतंय आणि ही काचा लावून जात आहे. हा बा, बरोबर आहे ना. <laughs> तरी काच जरी लावलेली असली तरी त्याला गॉगल काच करू नका, कारण माझी गॉगल काच नाही. आणि त्यातनं आतनं कोण हात करतंय त्याला आपण कायमस्वरूपी हात करत राहावं, कारण लोकांच्या अपेक्षा एकदम कमी आहेत. लोकांना फक्त एवढा, आता आम्ही दररोज जनतेत आम्ही फिरतो, एवढ्या अडचणी आल्या, एवढ्या संघर्ष करावा लागला, पण लोकांची अपेक्षा आणि आपला पंढरपूर तालुका एवढा सुशिक आहे की कधीही आपल्याला ऊज मातानं कधी नेत्यांना कधी आरेतुरे भाषेत बोलत नाही. कारण इतर तालुक्यातला अनुभव आम्हाला भरपूर आहे, पण आपल्या भागातला आपल्या परिवारातला कार्यकर्ता सोशिक भरपूर आहे आणि त्याच्यामुळं परिवारातल्या कार्यकर्त्यांना जो विचार आहे तो मगाशी मी सांगितलं, आदरणीय अण्णा असतील, आदरणीय यशवंतभाऊ असतील, आदरणीय दादा असतील आणि आदरणीय भारतनाना असतील, अण्णा भाऊ दादा नानांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. आणि त्याच्यामुळं हा कार्यकर्ता कायम नाना होते तेव्हा आणि औदुंबर अण्णा होते तेव्हा काहीतरी थोडं सत्तेत असायचा, पण कायमस्वरूपी बिगर सत्तेत राहणारी ही माणसं आहेत. आणि म्हणून त्या संघर्षाला एक कार्यकर्ता बांधलेला आहे आणि त्या संघर्षाची जाणीव आता आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना मिळून करावी लागणार आहे. आपल्या तालुक्याचा विकास अतिशय वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सर्वांना आपल्याला चांगल्या पद्धतीने करावं लागणार आहे. मगाशी महेश नाना बोलून गेले, मी काय बोलणार नाही, मी काय बोलणार नाही, एका शब्दात सांगून गेले. मी इथं आलो म्हणजे तुम्ही सगळं समजून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं अरे कार्यकर्ते, नेते मंडळी नानावर प्रेम करणारी माणसं आहेत. आणि मग अशा पद्धतीनं तुम्हाला हा सगळा एकोपा सर्वांना आपल्याला सर्वांना ठेवावा लागणार आहे. आणि म्हणून योगायोगानं आता 5 वर्ष कार्यकर्त्यांनी आणि तुम्ही सुद्धा भगीरथ विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळं आता इथनं पुढं जोमानं तुम्हाला काम करावं लागणार आहे. कारण एवढंच 5 वर्ष तुमच्या हातात आहेत भगीरथ, एवढंच 5 वर्ष तुमच्या हातात आहेत. पुढच्या 5 वर्षाला मला वाटतं महिला राखीव निघल आणि आमची ताई पुढे येणार आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही रात्रंदिवस आपल्याला म्हणजे आता पुढे चित्र बदलणार आहे. मला माहित ना महिला राखीव नक्कीच निघणार आहे. त्यामुळे भगीरथ एवढीच 5 वर्ष तुमच्या आणि माझ्या आपल्या हातात आहेत. त्याच्यामुळं आता इथनं पुढं कशा <laughs> इथून पुढं आपल्याला सगळ्याला प्रत्येक आपल्याला संघर्ष आपल्याला करावा लागतो. सगळ्या अडीअडचणी असतात. नाना हे सर्वसामान्यांचे नेते होते आणि तीच जाणीव आपण तुम्ही आम्ही ठेवून कामाला लागूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. नानांच्या जयंतीच्या निमित्तानं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि आता इथून पुढं नक्कीच आपण सर्वजण मिळून चांगल्या पद्धतीने जनतेची सेवा त्या पद्धतीने करूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकांना एवढंच धन्यवाद देतो. आणि आता इथनं पुढं मागाशी मी तीच सांगत होतो की एकदा जयवंत महाराजांचा एक सत्कार झाला की बास झालं. उगा आमचे सगळ्याचे सत्कार करायचे, परत आम्ही म्हणायचं आमच्या कार्यकर्त्यांना म्हणायचं आईला चेअरमनचं नाव मागच घेतलं, ह्यानंच पुढं घेतलं, उगा रुसायला संधी देऊच नका ना, कारण आपण सगळेजण मिळून आहे. आणि मग मिळून असल्यामुळं प्रत्येक टायमाला आपण एकमेकाचे सत्कार करत बसण्यापेक्षा आपण आपल्या कामातनं पुढच्या जनतेला चांगल्या पद्धतीने उत्तर देऊया आणि जनतेची चांगल्या पद्धतीने सेवा करूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन.